जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. अक्कलकुवा पोलिसांची दमदार कारवाई, इनोव्हा कारसह अवैध विदेशी मद्य जप्त, मोरंबा रस्त्यावर शेलटापाणी गावाजवळ केली कारवाई. अक्कलकुवा पोलीस स्टेशन जवळून 4 ऑक्टोंबर रोजी 8 ते 8:30 वाजेच्या सुमारास इनोव्हा गाडी क्रमांक GJ 26 3363 वरील चालक हिमंतसिंग पावरा हा भरधाव वेगाने अक्कलकुवा पोलीस स्टेशन जवळून जात असताना पोलीस प्रशासनाने संबंधित गाडीचा पाठलाग करून मोरंबा रस्त्यावर शेलटापाणी गावाजवळ पकडले असता त्या गाडीत अवैध मद्य रॉयल ब्लू कंपनीचे 48 बॉक्स मिळून आले. सदर ड्रायव्हर हिमंतसिंग पावरा याला ताब्यात घेण्यात आले आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. सदर कारवाईत 5,76,000 रुपये किमतीच्या अवैध विदेशी मद्य रॉयल ब्लू कंपनीचे 48 बॉक्स, 7 लाख रुपये किंमतीची इनोव्हा कार, 15,000 रुपये किमतीच्या एक मोबाईल फोन असा एकूण 12,91,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Gulabrao Patil, SI Gumansingh Padvi, police head constable Kishor Valvi, Atul Gavit, Sanjay Suryavanshi, Sunil Pawar, Adinath Gosavi यांनी कार्यवाही केली आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त साहेब नंदुरबार यांच्या आदेशान्वये अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबतचे आदेश झाले आहेत. SP सरांच्या मार्गदर्शनाखाली additional SP Shri Kamble sir, SDPO ASP Shri Darshan Dugad sir यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे आदेश झाले होते. त्याप्रमाणे आम्हाला प्रायव्हेट गाडींमधून अवैध दारू वाहतूक चालू असल्याबाबतची खबर मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही DB staff आणि आम्ही फिल्डिंग लावली आणि एक इनोव्हा गाडीमधून माल होरापळीकडे, मोरंबा होरापळीकडे जाणार असल्याची माहिती मिळाली होती. रात्री 8:30ला गाडी जेव्हा अक्कलकुव्यातून पास झाली तेव्हा आम्ही गाडीचा पाठलाग केला. गाडी ओपीच्या दिशेने, खापर ओपीच्या दिशेने निघाली. आम्ही खापर ओपीच्या स्टाफला कळवलं. खापर ओपीचे कर्मचारी, आमचे DBचे कर्मचारी आणि आम्ही त्या गाडीचा पाठलाग करत त्या गाडीला मोरंबा गावाच्या पुढे पकडली. सदर गाडीमध्ये रॉयल व्हिस्कीचे 48 बॉक्स, साधारण 5,76,000 रुपये किमतीचा माल त्या इनोव्हा गाडीमध्ये मिळून आला. त्या गाडीला आपण जप्त केलं आहे आणि गुन्हा दाखल केला आहे. त्याचे जो चालक आहे आरोपी हिम्मतसिंग पावरा याला अटक केलेली आहे आणि तो माल त्याला ज्याने आणून दिला होता तो जिथं देणार होता याबाबत तपास करून पुढील कारवाई करत आहोत.